परमेश्वराच्या सामर्थ्याने इस्राएल लोकांना मिसरमधील 430 वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यात आले आणि ते कनानच्या दिशेने निघाले. पण इस्राएल लोक त्या परमेश्वराच्या कृपेला विसरले ज्याने त्यांना मुक्त केले.
तुम्ही आम्हांला मिसर देशातून काढून ह्या रानात मरायला कशाला आणले?
ज्या लोकांनी तक्रार केली त्यांना विषारी सापाने दंश केला आणि ते मरण पावले. परमेश्वर मोशेला म्हणाला, आग्या सापाची एक प्रतिमा करून झेंड्याच्या खांबावर टांग म्हणजे सर्पदंश झालेल्या कोणा माणसाने त्याच्याकडे पाहिले तर तो जगेल. मग तो पितळेचा साप होता का ज्याने त्यांना वाचवले होते? नाही. परमेश्वराने त्यांना आपल्या या वचनांद्वारे वाचवले, सर्पदंश झालेल्या कोणा माणसाने त्याच्याकडे पाहिले तर तो जगेल. तरी देखील इस्राएल लोकांनी असा विचार करून की त्यामध्ये गूढ सामर्थ्य आहे, शेकडो वर्षांपर्यंत पितळेच्या सापाची उपासना केली. जेव्हा हिज्कीया राजाने पितळेच्या सापाचे तुकडे तुकडे टाकले तेव्हा परमेश्वराने त्याची प्रशंसा केली आणि त्याने जे काही हाती घेतले त्यात त्याला यश मिळवून दिले. परमेश्वराने हिज्कीयाची प्रशंसा का केली ज्याने पितळेच्या सापाचे तुकडे केले? असे यामुळे आहे कारण की तो जो एखाद्या मूर्तीची उपासना करतो त्याचा नाश होईल. पितळेच्या सापाची उपासना करण्याचा इतिहास एक भविष्यवाणी होती की चर्च वधस्तंभ स्थापित करतील आणि नष्ट होतील. जसा मोशेने अरण्यात साप उंच केला तसे मनुष्याच्या पुत्रालाही उंच केले पाहिजे. तो वधस्तंभ नव्हता ज्याने आपल्याला वाचवले, पण येशूने आपल्याला वाचवले. मात्र आज चर्च वधस्तंभाची उपासना करतात जशी इस्राएल लोकांनी पितळेच्या सापाची उपासना केली. वधस्तंभ काहीच नसून फक्त लाकडाचा एक तुकडा आहे, जसे पितळेचा साप काहीच नसून फक्त एक पितळेचा तुकडा आहे. चर्च ज्यांनी वधस्तंभ स्थापना केली त्यांना नष्ट करण्यात येईल. माझ्या लोकांनो, तुम्ही तिच्या पापांचे वाटेकरी होऊ नये आणि तुम्हाला तिच्या पीडांतील कोणतीही पीडा होऊ नये म्हणून तिच्यामधून निघा. कृपया वधस्तंभ स्थापित करणाऱ्या चर्चमधून लवकर बाहेर या.